मुंगोशी बौद्धवाडी ग्रामस्थांचा रस्त्यासाठी पराकोटीचा संघर्ष, पिढ्यानपिढ्या रस्ताच नसल्याने ग्रामस्थांचे अतोनात हाल. देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष साजरा करतोय, मात्र आजही पेण तालुक्यातील मुंगोशी बौद्धवाडीसारख्या गावाला रस्त्यासाठी पराकोटीचा संघर्ष करावा लागतोय. या गावाला हक्काचा रस्ताच नाही, ही मोठी शोकांतिका आहे. पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष या गावाला रस्ता मिळावा यासाठी ग्रामस्थांनी शासन दरबारी चपला झिजवल्या, पण रस्ता काही मार्गी लागलाच नाही. रस्त्याअभावी गावकऱ्यांचे अतोनात हाल होत आहेत. येथील विद्यार्थी, गर्भवती महिला, रुग्ण आणि वयोवृद्ध ग्रामस्थ यांना दैनंदिन काट्याकुट्याची खडतर वाट तुडवत जावे लागते. पावसाळ्यात तर ग्रामस्थांची मोठी फरफट होते. सर्प, कीटक यापासून त्यांच्या जीवाला धोका जाणवतो. रस्त्याअभावी येथील मुलं शिक्षणासाठी आईवडिलांपासून दूर घर सोडून इतरत्र राहत आहेत. तर गावातील घरापर्यंत रस्त्याची सुविधा नसल्याने मुख्य मुंगोशी गावापर्यंत येण्यासाठी रुग्ण तसेच गर्भवती महिलांना झोळीतून आणण्याची नामुष्की ओढवते.
की पावसाळा जवळ येत असताना देखील हा रस्ता केव्हाच व्हायला पाहिजे होता, परंतु झालेला नाही. त्याच्यातून होतं काय, आजूबाजूला शेती ही कंप्लीट शेती वाढलेली असते आणि ह्या रस्त्याच्या आजूबाजूला जी काही झाडं झुडपं आहेत ती अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेली असतात आणि मग त्या झाडाझुडपातून आमची मुलं शाळेला जर जायची असतील तर एक तर मुंगोशी गावाकडे प्रस्थान करावं लागतं त्या मुलांना किंवा ह्या बेलवडे गावाकडे प्रस्थान करावं लागतं. मुंगोशी गावाकडून पण आम्हाला रस्ता नाही आहे आणि बेलवडे गावाकडून पण रस्ता नाही आहे, त्यामुळे मुलांचे इतके हाल होतात. आज जर तो रस्ता पूर्ण सर्वे करून बघितला तर त्याच्यात खाच खळगे आहे, जुना रस्ता आहे आणि त्याच्यातून मुलांना पडण्याची भीती आहे. तिथे असणारे साप, विंचू असे श्वापदापासून मोठ्या प्रमाणावर भीती आहे. कुठल्याही प्रकारचा ॲम्ब्युलन्सचं सहकार्य नाही, कुठल्याही प्रकारचं गावातून रस्त्याचं सहकार्य नाही आणि अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात जी मानवी हक्काची पायमल्ली होते त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचं शासनाचं दुर्लक्ष आहे.
रस्त्यासाठी अनेकदा लढे, आंदोलनं, उपोषणं झाली, मात्र रस्त्याच्या प्रश्नावर तालुका तसेच जिल्हा प्रशासन उदासीन असल्याचे दिसून आले. रस्त्याअभावी मुंगोशी बौद्धवाडीतील ग्रामस्थांना अनेक अडचणी आणि संकटांना सामोरे जावे लागते. अशावेळी रिपब्लिकन सेनेने रस्त्याच्या प्रश्नावर व्यापक स्वरूपाचा लढा उभारलाय. अखेर अनेक प्रयत्नांती भूमी अभिलेख विभागाकडून जागेची मोजणी करण्यात आली आहे. लवकरात लवकर रस्त्याला निधी मिळून गावकऱ्यांना सुरक्षित सुखकर प्रवासासाठी रस्ता मिळावा अशी मागणी जोर धरती आहे.
तर अजून आज अ, त्यांची सरकारकडून माणसं रस्ता मोजणीसाठी आलेली आहेत, पण जर पुढे काही झालं नाही तर आम्ही परत एकदा आंदोलन छेडणार आणि जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत आंदोलन होत राहणार. पण मायबाप सरकारने ह्याकडे जरा लक्ष द्यावे. तुम्ही पाठीमागं बघू शकताय रस्त्याची काय अवस्था आहे आणि गावकरी कसे येतात.
जर रस्त्याचा प्रश्न जलदतेने सुटला नाही तर रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून मोठं जन आंदोलन छेडले जाईल असा इशारा पदाधिकाऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी दिला आहे. धम्मशील सावंत, संवाद मराठी लाईव्ह, पाली.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.